दहा माणसं घरामध्ये आहे आणि या दहा माणसांनी फक्त एक संकल्प सोडायचा की आपण एकमेकांना सुखी करायचं, दहाही माणसं सुखी होतील. पण असा आपण संकल्प करत नाही, प्रत्येकजण स्वतःचाच विचार करतो, it is my life. आपण एकमेकांच्या सुखाचा विचार करायचा, त्याप्रमाणे आपण एकमेकांना सहकार्य करायचं, आपण एकमेकांकडे त्या दृष्टीने पाहायचं. एवढं जरी केलं ना, कुटुंब सुखी झालं. हा विचार, एकच विचार धरायचा की मी किंवा आम्ही एकमेकांना सुखी करणार, आम्ही एकमेकांना आनंदित करणार आणि त्यासाठी जे करणं आवश्यक आहे ते करणार. एवढा एक विचार जरी तुमच्या मनात आला ना, तरी घराचा स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला बायको, मुलं, नातवंड, पतवंड हे सगळं असतं, हे ऐश्वर आहे आणि ह्या ऐश्वर्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद दुसऱ्या कशातच नाही.